नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
आयुष्यमान आरोग्य मंदिराचे वॉर्ड क्रमांक 17 मोती चौक येथे आज दिनांक 3/4/2025 रोजी सायंकाळी 6 वाजता उद्घाटन माननीय आमदार धनंजय उर्फ सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते आणि माननीय रविकांत अडसूळ यांच्या उपस्थितीत झालं आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ ऋतुजा पाटील यांनी केलं आहे. सगळ्यांचे स्वागत आणि प्रास्ताविक डॉक्टर वैभव पाटील यांनी केलं. माननीय आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी आयुष्यमान आरोग्य मंदिराची प्रसिद्धी विविध प्रसारमाध्यमातून कशा प्रकारे करता येईल याबाबत मार्गदर्शन केले. माननीय आयुक्त रविकांत अडसूळ यांनी आयुष्यमान आरोग्य मंदिराच्या माध्यमातून नागरिकांना चांगल्या प्रकारे सेवा देण्याबाबत यावेळी संबंधितांना सूचना दिल्या आहेत. सदर कार्यक्रमासाठी माननीय आमदार धनंजय उर्फ सुधीरदादा गाडगीळ, माननीय आयुक्त साहेब रविकांत अडसूळ, माननीय उपायुक्त स्मृती पाटील मॅडम, डॉक्टर वैभव पाटील, वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर ताटे, डॉक्टर अलका तोडकर, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, माजी महापौर गीता सुतार, माजी नगरसेवक श्री लक्ष्मणराव नवले, माननीय श्री राहुल ढोपे पाटील, शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, डॉक्टर छाया हंकारे, डॉक्टर वर्षा पाटील, डॉक्टर शबाना लांडगे, डॉक्टर शीतल आणि पृथ्वीराज धनवडे, डॉक्टर धेंडे, डॉक्टर ऐश्वर्या शिंदे तसेच वैद्यकीय अधिकारी स्टाफ, अशा आशा वर्कर, कर्मचारी, नागरिक उपस्थित होते. माननीय उपायुक्त स्मृती पाटील मॅडम यांनी सगळ्यांचे आभार मानले.